हम हम
है, है.
तिच्या विचारांची ताकद माझ्या दिशा घडवतात.
माझ्या अस्तित्वाला विस्तार दिला तिला मी स्वतः जागवल्यानंतर.
माझ्या आतला विवेक जागवण्यासाठी ती माझा आतला आवाज बनते.
आयुष्य जगण्यासाठी ती मला प्रेरित करते.
माझ्या ज्वलंत विचारांना ती प्रकाशमय करते.
संघर्ष कितीही कठीण असला तरी सत्याच्या मार्गावर जाणं हे तिने मला शिकवले.
मी शोधतोय माझ्या आत तिला.
ती ती म्हणजे सावित्री. सावित्री सगळ्यांना माहीत असलेली पण प्रत्येकाला शोधात उत्प्रेरित करणारी सावित्री. आज तिचा जन्मोत्सव आणि आम्ही थिएटर ऑफ रेलेव्हन्सचे रंगकर्मी तिचा जन्मोत्सव साजरा करत आहोत. हा जन्मोत्सव केवळ जन्मदिवस म्हणून नाही, तर वैचारिक जन्मोत्सव म्हणून साजरा करत आहोत. तर चला, आपल्या सावित्रीचा, जिने पुढाकार घेतला, ती होती म्हणून आम्ही आहोत. तिच्या या घेतलेल्या पुढाकाराने आम्ही गगनाला गवसणी घातली. तर अशा सावित्रीचा वैचारिक जन्मोत्सव साजरा करूया तिच्या जागरने.
आणि थिएटर ऑफ रेलेव्हन्सचे रंगकर्मी साजरा करत आहेत हा वैचारिक जागर लोकशास्त्र सावित्री या नाटकाने.
रंगचिंतक मंजुल भारद्वाज लिखित आणि दिग्दर्शित हे नाटक आम्ही 3 जानेवारी पासून 10 मार्च पर्यंत हा सावित्रीचा जागर साजरा करणार आहोत.
तर चला, जागर करूया आपल्या सावित्रीचा.
जागराला या हो,
जागराला या हो, जागराला या तुम्ही जागराला या.
जागराला या हो, जागराला या हो, जागराला या तुम्ही जागराला या.
माणुसकीच्या जागराला या हो, जागराला या तुम्ही जागराला या.
माणुसकीच्या जागराला या हो, जागराला या तुम्ही जागराला या.
न्यायसंगत समाजाच्या जागराला या हो, जागराला या तुम्ही जागराला या.
न्यायसंगत समाजाच्या जागराला या हो, जागराला या तुम्ही जागराला या.
हक्कांसाठी तुम्ही लढायला या हो, जागराला या तुम्ही जागराला या.
हक्कांसाठी तुम्ही लढायला या हो, जागराला या तुम्ही जागराला या.
जाणीवेच्या संवेदनेच्या स्वकल्पेच्या जागराला या.
जाणीवेच्या संवेदनेच्या स्वकल्पेच्या जागराला या.
विकारांच्या कुरीतीला नष्ट हो करूया.
विकारांच्या कुरीतीला नष्ट हो करूया.
जागराला या हो, जागराला या हो, जागराला या
जागराला या. जागराला या हो, जागराला या हो, जागराला या तुम्ही जागराला या.
सावित्रीचा
यलगार
हा आमचा आहे.
जागर. जागराला या हो, जागराला या हो, जागराला या तुम्ही जागराला या. जागराला या हो, जागराला या हो, जागराला या तुम्ही जागराला या.
हम हम.
हे हे.